रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला बोटनेक गळा डिझाईन कशी शिवायची ते दाखवणार आहे. कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे, आता ह्याची स्टिचिंग कशी करायची ते पण दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम सोपी पद्धत आणि थोडक्यात आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता तुम्हाला हे कटिंग शिवून कसं दाखवायचं ते बघा पूर्ण. बघा, हे अस्तर आहे. अस्तरला आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा अटॅच करायचा आहे. हा आपला सरळ कपडा आहे, तर आपल्याला हा उलटा करायचा आहे असा आणि या गळ्यावर उलटा ठेवायचा आहे. बघा अशा प्रकारे. असं ॲडजस्ट करून घ्यायचं बरोबर. कोपरे हे कोणे आहेत ना, हे बरोबर एकावर एक आले पाहिजे तसे. हे बघा, हे कोणे हे असे व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचे. तुम्ही याला कॅनव्हास पण लावू शकता, पण मी शक्यतो कॅनव्हासचा वापर कमीच करते, कारण की हा कपडा खूप जाड असतो आणि अजून त्याच्यात कॅनव्हास लावलं तर आणखी जाड होतं, म्हणून मी कॅनव्हास कमीच वापरत असते. तेव्हा तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा, कारण की बिना कॅनव्हासचा गळा किती छान दिसतो आणि फिनिशिंग पण छान येते. तर हे बघा, आता हे मी स्टिचिंग करते आहे. हे बघा, हा कोना आहे, या कोण्याच्या इथं आपल्या सुई एकदम खाली अशी पूर्णपणे खाली घालायची आहे, कारण की तरच आपल्या हा कोना निघत असतो. मग हा असं फिरवायचं जराशी आणि हे असं शिवत यायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम सोपी पद्धत आहे. परत सुई खाली घालायची अशी आणि मग कपडा फिरवायचा आहे, तरच हे कोणे बरोबर येतात. परत आता आपल्याला पूर्ण शिलाई मारत यायची या कोण्यापर्यंत. हे बघा, परत सुई इथे खाली घातलेली आहे आणि मग कपडा फिरवायचा आहे असा. हे आपलं शिवून पूर्ण झालेलं आहे. आता मी कसं उलटं करते ते बघा. हे जे कोणे आहे त्याच्यामध्ये एक कैचीने आपला असा एक कट मारायचा आहे छोटासा तिन्ही कोण्यांना.
आणि आता हे उलटं करा, हे बघा असं उलटं करायचं आहे. हा जो भाग आहे असा, हा जो पोर्शन आहे मधला, याच्यामध्ये हे कपडा असा गोळा करायचा. आपल्याला पलटी करायचं आहे ना हे सगळं असं असं पूर्ण गोळा करून घ्यायचं आणि ह्या होलमधून असं इकडे बाहेर घ्यायचं. हे आता हे सरळ बाजूने दाखवते तुम्हाला. असं पूर्ण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची याला. आता हे कोणे बरोबर काढायचेच आपल्याला, बरोबर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे, बरोबर बसले की नाही बघायचं. बघा आता कसा दिसतोय हा गळा, बरोबर दिसतोय ना? मला दिसत नसेल तर थांबा मी कॅमेरा जरा फिरवते. हे बघा अशा प्रकारे हा आपला त्रिकोण तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर एकदम हे वर्क जास्त असल्यामुळे साईडला आपण लेस लावणार नाही आहोत, नाहीतर जर वर्क कमी असलं असतं तर आपण इकडे साईडला लेस लावली असती. इथे पण आपल्याला एक लटकन लावायचं आहे किंवा तुम्ही बटन पण लावू शकता इथे मध्ये, आणि मी ते लटकन लावणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि हे गळ्याचं आहे, इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हात शिलाईची पट्टी बनवायची आहे, पण हात शिलाई करायची नाही आहे, त्याला आतमधून फोल्ड करायची आहे ती, ते पण तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे हा बोटनेक गळा आहे, एकदम सोपी पद्धत. पूर्ण व्हिडिओ बघा, अजून थोडा बाकी आहे. आता याच्यावर मी किनारी किनारी शिलाई मारणार आहे.
आता हे व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचे गळा हा तो आधी कापला होता, परंतु ते खालच्या साईडने एवढं थोडंसं कटिंगमध्ये कमी झालेलं. हे अशा प्रकारे मी कापलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला पट्टी लावायची. मी दाखवते पट्टी कशी लावायची. मी कापल्या होत्या पट्ट्या, पण त्या पडल्यात खाली. आता हे अशी लांब पट्टी घ्यायची आपल्याला, ही गळ्याला पुरेल अशी अर्ध्या इंचाची. हे बघा, ही अर्ध्या इंचाची पट्टी आहे आणि याला अशी फोल्ड करून शिलाई मारायची. हो हो, धागा. आणि आता ह्याच्यावर आपल्याला हे बघा अशा प्रकारे अशी ठेवायची आहे पट्टी. उलटी पट्टी ठेवलेली आहे, नंतर ही अशी सरळ आहे, अशी सरळ करून ती आतमध्ये फोल्ड करायची. पाव इंचावर शिलाई मारायची. आणि ह्या राऊंडला आपल्याला प्लेट पाडायच्यात. जेव्हा जेव्हा गळ्याला आपण पट्टी लावतो, म्हणजे अशी सरळ पट्टी, तेव्हा आपल्याला हे प्लेट पाडावे लागतात. आपण पायपिंगची पट्टी क्रॉस करतो ना, त्यावेळेस अजिबात प्लेट पाडावी लागत नाही आहे. ही पट्टी सरळ आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला प्लेट पाडावे लागतात. जेवढा राऊंड आहे तेवढी प्लेट पाडायची. हे बघा अशा प्रकारे हे शिवलेलं आहे. आता आपल्याला हे असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे बघा असं.
हे झाले गळ्याला पट्टी लावून. आता आतल्या साईडने परत हे बघा अशी दिसते आपल्याला ही पट्टी, ही अशी दिसते. ह्याच्यावर पण आपल्याला एक शिलाई मारायची, तुम्ही हात शिलाई पण करू शकता. हे बघा अशा प्रकारे हा बोटनेक गळा आपला तयार झालेला आहे. हे बघा ही खालची पट्टी आहे, ही अशी पण ही पण मी मुडपणार आहे अशी अस्तरला. अशा प्रकारे हा बोटनेक गळा तुम्ही पण शिवून बघा. आता इथे तुम्हाला मी एक लटकन लावून दाखवते, ते पण बघा तुम्ही. एक छोटंसं लटकन बनवावं लागेल. ही क्रॉस पट्टी काढायची बघा, ही क्रॉस पट्टी आहे. सरळ पट्टी अशी असते, ती किती खेचली तरी अशी मध्ये त्याला घडी पडत नाही. ही अशी आणि ही वेगळी घडी पडते बघा. त्याच्यामुळे गळ्याला कोणती पट्टी लावताना त्याला क्रॉस पट्टी म्हणजे पायपिंग करायची असेल तर क्रॉस पट्टीच कापायची. आता हे आपल्याला याची नाडी बनवून त्याचे लटकन बनवायचे, असं फोल्ड करायचं. हे एक्स्ट्राचं आहे ते कापून टाकायचे. आता नाडी कशी बनवायची ते पण दाखवते. ही सुई घेतलेली आहे, ही बघा तुम्ही कोणती सुई घेऊ शकता, मोठी सुई घेऊ शकता, छोटी घेऊ शकता. माझी मोठी सुई सापडत नाही म्हणून मी छोटी घेतलेली आहे. हे बघा हे असं टोक काढायचं असतं, पहिलंच क्रॉसमध्ये पट्टी काढतो आपण, त्याच्यामुळे हे टोक निघतं. आणि ह्या टोकाला असे ही सुईने 2-3 असे टाके घ्यायचे आपल्याला.
असे हे घेतले. आता ही सुई उलटी साईड बघा, ही जिकडे आपण धागा घालतो ते साईडने आपल्याला हे आतमध्ये घालायचे असं, आणि हे असं ही सुई पुढे पुढे सरकवायची आणि हा कपडा पाठी खेचायचा आहे. सुई जाग्यावरच आहे बघा, आणि हा कपडा आपण खेचतोय. म्हणजे नाडी ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायद्याचा ठरेल. अशा प्रकारे नाडी बघून बघा, एकदम बारीक नाडी बनते याची, बारीक म्हणजे पातळ. ही सुई अशी बाहेर काढायची, हे बघा अशा प्रकारे. आणि आता ही सुई आपण अशी ते पकडायची आणि हे असं करून हे बघा, इथून आपण सुरुवात केली होती ना, हे असं जरा खेचायचं, हे बघा असं. हे खेचल्यावर हा आतला कपडा बरोबर असा बाहेर निघते बघा. बघा मी इथे पकडलेलं आहे असं. हे असं खेचायचं आहे पाठीमागच्या साईडने आपल्याला. हे बघा अशी नाडी बनते मग. हे बघा अशी पातळ नाडी बनलेली आहे ही. आणि मी आता याचे एक फूल बनवणार आहे बघा अशा प्रकारे. हे बघा असं परत दाखवते. हे बघा ही एकच नाडी आहे आणि एका नाडीचे हे बघा आपले असं फूल बनवायचं. हे असं घ्यायचं, परत इकडनं हे बघा असं घ्यायचं, इकडनं हे असं घ्यायचं. आणि हे असं. हे बघा अशा प्रकारे फूल बनलेलं आहे. आणि हे फूल आपल्याला इथे ठेवून शिवून घ्यायचं आहे.
हे बघा, हे फुल इथं बनलेलं आहे. हे कलर जरा काळपट असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. आणि इथे मी बटन ठेवणार आहे, बटन लावणार आहे. हे बघा, हे गोल्डन कलरचं बटन आहे, हे इथे लावायचं मध्ये. आणि याला ह्या नाडीला इथे लटकन लावायचं, छोटं छोटं लटकन लावायचं, ते पण दाखवते कसं लावायचं ते. एकदम सुंदर डिझाईन आहे, पूर्ण बघा तुम्ही आणि नक्की बनवून बघा, गिरायकाला पण आवडेल ते. हे बघा, असं चौकोन बनवायचा, कारण की आपल्याला छोटंसं लटकन बनवायचं आहे ना, म्हणून छोटा चौकोन बनवायचा. हे बघा, असा असा, आणि ही नाडी अशी इथे ठेवायची आणि हे असं करायचं. आणि असं पलटी करायचं. हे बघा, छोटंसं लटकन झालं. आता हे अजून एक बनवायचं आपल्याला. हे असं असा चौकोन घेतला, असा फोल्ड करायचा आणि ही नाडी घ्यायची आणि याच्यामध्ये अशी ठेवायची आणि असा फोल्ड करायचा आणि इथून शिलाई मारायची. आणि आता हे असं फोल्ड करून बाहेर काढायचं. ही नाडी अशी खेचायची. हे बघा, हे बघा, असे छोटे छोटे लटकन बनवलेत मी. अशा प्रकारे हा आपला बोटनेक गळा तयार झालेला आहे. हे बघा, एक लटकन छोटं आणि एक लटकन मोठं, अशाच पद्धतीने बनवायचं. दोन्ही सेम सेम नाही बनवायची आहेत, अशाच प्रकारे बनवायचं. आणि हे बटन इथे ठेवायचं आहे. असं एकदम सुंदर अशी डिझाईन झालेली आहे आपली. बघा, तुम्ही पण नक्की करून बघा. आता मी तुम्हाला कॅमेरा फिरवून दाखवते.
बघा कशी छान बोटनेक गळ्याची डिझाईन आलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. किती सोपी आहे तुम्ही बघितलीच असेल. फक्त हा त्रिकोण कापायचा आहे आणि आपल्याला तो अटॅच करून घ्यायचा आहे. इथे हे बटन लावायचं आहे, मी लावणार इथे बटन. हे बघा अशा प्रकारे हा आपला बोटनेक गळा कटिंग करून तुम्हाला मी शिवून दाखवलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सांगा कमेंट्समध्ये आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.